नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवभारत टीव्ही यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण रोप टाकत असतात शेतकरी, कांद्याचं बियाणं आपण कुठलं वापरायचं याच्यावरती आज आपला हा व्हिडिओ आहे. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण शेतकरी मित्रांनो आता बऱ्याचशा ठिकाणी अवकाळी पाऊस देखील पडलेला आहे आणि काही ठिकाणी पडत देखील आहे. अशा वेळी मग आता जून महिन्यामध्ये आपले बरेचसे शेतकऱ्यांची लगबग चालू असते की कांद्याची रोपं टाकावीत. आता काही शेतकरी रोप टाकतात तर काही शेतकरी फेक कांदा करत असतात. मग ज्या काही शेतकऱ्यांना रोप टाकायचा आहे सध्या, त्या शेतकऱ्यांनी देखील खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, कारण आपल्या शेतकऱ्यांपतोर ही माहिती देखील जाणं खूप गरजेचं आहे, कारण आम्ही याचा वापर केला आहे या बियाण्याचा. मग आज तुम्हाला मी ते बियाणं कुठलं वापरायचं ते आता ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आता मी रोप टाकत असाल जून महिन्यामध्ये हळीव कांद्याचं, तर आपण याच्यासाठी येलोरा कांद्याचं बियाणं वापरायचं. येलोरा कांद्याचं बियाणं का वापरायचं ते देखील खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणता येलोरा कांद्याची ह्यांनी जाहिरात करायला घेतली, शेतकरी मित्रांनो नाही, जाहिरात करायला घेतलेली नाही, पण याचा रिझल्ट आम्हाला खूप चांगल्या प्रकारे भेटलेला आहे. कारण गेल्या वर्षी कांद्याला मार्केट चांगल्या प्रकारे होतं, पण आम्ही कांदा विकाय नेत असताना बाकीच्यांच्या कांद्यापेक्षा हा येलोराचा आमचा जो कांदा होता ना पाच दहा रुपयाने जास्त विकायचा, आडतीवरती एक नंबरने विकायचा.
अडतीस रुपये, अडतीस आणि अडतीस अडतीस रुपये, अडतीस अडतीस एमले चार हजार, चार हजार, चार हजार, चार पचास, एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, साडे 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 बेचाळीस, अडतीस, साडे बेचाळीस, साडे त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, चार हजार पाचशे कोणी मालक, चार हजार पाचशे चार.
चव्वेचाळीस,
मग याचं कारण म्हणजे का की कांदा काय होता की कांद्याला क्वालिटी चांगल्या प्रकारे राहायची. जर मालाला क्वालिटी असेल तर आपल्याला बाजारभाव देखील चांगल्या प्रकारे भेटतो. या कांद्याचा आकार गोल आहे. दुसरं म्हणजे कांदा ही सगळा ठोकाळ होतो आणि अजून एक त्याचं महत्त्वाचं, जो कांदा असतो त्याचा आकार जुळून येण्यासाठी पाठीमागची जी शेपटाची बाजू असते ती देखील चांगल्या प्रकारे तयार होती, कारण याच्यामुळे ह्या कांद्याला चांगल्या प्रकारे बाजारभाव भेटला. आणि अजून एक दुसरं म्हणजे काचोळा असतो, तो काचोळा एक काचोळा निघाला की दुसरा काचोळा देखील चमकबाज निघतो आणि या चमकीमुळे देखील मार्केटमध्ये व्यापारी आपल्या कांद्याकडे लगेचच येतात आणि त्याच्यामुळे आपल्या मालाला चांगल्या प्रकारे बाजारभाव भेटतो. अशा पद्धतीने हा आम्हाला आलेला रिझल्ट आहे येलोरा कांद्याचा. कारण गेल्या वर्षी मी येलोरा कांद्याचं बियाणं आणलं आणि तो फेक कांदा केला होता. पण आता ज्या शेतकऱ्यांना रोप टाकायचा आहे तुम्ही रोप देखील टाकू शकता किंवा अन्य शेतकऱ्यांना फेक कांदा करायचा आहे तुम्ही काही शेतकरी फेक कांदा देखील या येलोरा कांद्याचा करू शकता. कारण येलोरा कांद्यामुळे शेतकरी मित्रांनो खरंच बाजारभावाला चांगल्या प्रकारे मला स्वतःला अनुभव आहे या येलोरा कांद्याचा, म्हणून मी आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत माहिती देत आहे. अशा पद्धतीने येलोराचा जर वापर केला तर नक्की आपल्याला चांगलं उत्पादन निघणार आहे. येलोरा कांद्याचं बियाणं आपण का टाकायचं? शेतकरी मित्रांनो, आपण शेतीमध्ये अळीव कांदा जर आणायचा म्हटलं तर याच्यावरती रोगराया जास्त असते आणि रोगराया जास्त असली की आपल्याला फवारण्या देखील भरपूर करावं लागतात. मग अशा वेळी आपला खर्च देखील भरपूर होत असतो. मग चांगल्या प्रकारे जर आपलं बियाणं असेल आणि आपल्या मालाला जर चांगला बाजारभाव भेटला तर आपलं तिथं पैसे फिटले देखील जाऊ शकतात. कारण का आज कांदा पीक पावसाळ्यामधलं कांदा पीक आणणं खूप कठीण आहे. दुसरं म्हटलं तर येलोरा कांद्यामध्ये फकड जी असते आपली, ही फकड देखील कमी आहे, म्हणजे फूट म्हणू आपण त्याला, ही फूट जी होत असते ती फुटीचं प्रमाण कमी आहे. आणि अजून एक की चिंगळी कमी राहत आहे. जर आपल्या निचऱ्याचं रान असेल, कारण पावसाळी कांदा टाकत असताना हळीव कांदा ही पाऊस असतो संपूर्ण, जर निचऱ्याचं रान असेल तर तुम्ही फेक कांदा देखील करू शकता. आणि जर तुमचं निचऱ्याचं रान नसेल तर तुम्ही सरीवरती किंवा बेडवरती याची लागवड करू शकता, कारण पाणी लागलं नाही पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कांदा पिकाला जर पाणी लागलं तर कांदा पीक हे नासून जातं, कारण हळीव कांदा ही जास्त दिवस टिकत नाही किंवा जास्त पाणी झालं तरी कांदा पीक नासलं जातं. तर अशा पद्धतीने येलोरा कांद्याची लागवड करा. कांदा ठोकाळ होत आहे, दुसरं म्हणजे कांद्याला चमक आहे आणि त्याला मार्केटमध्ये बाजारभाव देखील जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या नवभारत टी व्ही मार्फत आपण जेवढी माहिती सांगायची तेवढी कांद्याच्या बाबतीत सांगितलेली आहे, कारण हा आम्हाला आलेला रिझल्ट आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.